नमस्कार. सायली खूपच अस्वस्थ असते. त्याच वेळेला अर्जुन तिला भेटण्यासाठी येतो. अर्जुन सायलीला म्हणतो, सायली प्लीज मला समजून घे, असं नको करूस. तुझ्या अशा वागण्यामुळे खरंच मला त्रास होतोय. मी नाही राहू शकत तिथे, मला तुझ्यासोबत राहायचं आहे. त्याच वेळेला मधुभाऊ बोलतात, बस झालं अर्जुनराव, बस झालं. अहो किती नाटकं करणार आहात अजून? खरंच तुमच्या या नाटकांचा कंटाळा आलाय मला. मला तुमची ही नाटकं अजिबात सहन होत नाही आहेत. खरं सांगायचं तर आता बस करा. अहो आधीच तुम्ही कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करून आम्हाला सगळ्यांना फसवलं, नात्यांचा अपमान केला आणि परत तुम्ही असा असा इथे येऊन तमाशा करताय. प्लीज अर्जुनराव जा इथून. त्याच वेळेला सायली मधुभाऊंना बोलते, मधुभाऊ प्लीज शांत बसा. तुम्ही आता काहीच नाही बोलला तर बरं होईल. खरं तर मला तुमचं काहीच बोलायचं नाही. खरं तर मला तुमच्याशी अजिबात एक शब्द सुद्धा बोलायचा नाही मधुभाऊ. खरं तर मी तुमच्यासाठी एवढं सगळं केलं, मान्य आहे ना आम्ही नात्यांचा अपमान केला असेल, पण खरोखर त्या घरातली नाती टिकवण्यासाठी मी प्रयत्नच केले नाहीत. मधुभाऊ स्वतःच्या मनाला विचारा, तुमची साऊ असं वागू शकते? मी मनापासून हे नातं जपलंय, जरी हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असेल तरी सुद्धा. मी त्या घरातल्या माणसांना आपलंसं केलंय, मी त्या घरातल्या माणसांना आपलं मानलंय. मी कधीच त्या घरातल्या माणसांपासून वेगळं राहण्याचा विचार नाही केला. पण आज काय झालं? आज जेव्हा मला त्या घरातल्या माणसांची गरज होती तेव्हा सगळेजण माझ्यावरती चिडून बसले. पण त्या प्रत्येकाचं मी मन जिंकेन. पण मधुभाऊ तुम्ही तर माझे आहात, तुम्ही तर मला लहानाचं मोठं केलंय. तुम्ही मला ओळखू शकत नाही का मधुभाऊ? स्वतःच्या मनाला विचारा ना मधुभाऊ. अहो मी नाही राहू शकत तुमच्याशिवाय. तेव्हा मात्र मधुभाऊ बोलतात, बस झालं, बस झालं, आता आता आणखीन काही बोलूच नकोस. खरं तर मला तुझ्याशी बोलायचीच इच्छा राहिली नाही. तेव्हा अर्जुन बोलतो, मधुभाऊ असं करू नका. अहो माझं सायलीवरती मनापासून प्रेम आहे. मी सायलीशिवाय अजिबात राहू शकत नाही. सायली म्हणजे माझा अभिमान आहे. आणि खरं सांगायचं तर सायलीशिवाय राहणं मी कधी जन्मात सुद्धा विचार करू शकत नाही. मला याच जन्मी काय पुढच्या सात जन्मी सुद्धा सायलीच बायको म्हणून पाहिजे. प्लीज प्लीज तुम्ही विचार करा ना. तेव्हा लगेच मधुभाऊ बोलतात, बस झालं. अहो तुम्ही कितीही काही बोलला तरी सुद्धा तुम्ही नात्याचा अपमान केलाय. कल्पनाताई तुमच्यासोबत जे काही वागल्या ते काही चुकीचं वागल्या नाहीत. त्यांनी बरोबर केलं साऊला घराबाहेर काढून. मी एकच गोष्ट सांगते ती म्हणजे काही झालं तरी सुद्धा मला तुमचं वागणं पटलेलं नाही. त्याच वेळेला सायली बोलते, मधुभाऊ कळतंय मला, तुम्हाला माझा राग आलाय, तुम्हाला माझा राग खूपच आलाय, पण प्लीज समजून घ्या ना मधुभाऊ, मी खरंच तुमच्याशिवाय नाही राहू शकत. आणि अर्जुन सरांविषयी राहण्याचा प्रश्नच येत नाही, कारण मी त्यांच्यासोबतच राहणार. मी त्या घरातल्या माणसांची मनं जिंकणार.
तेवढ्यात मात्र तिथे प्रिया येते आणि प्रिया सायलीच्या समोर टाळ्या वाजवते आणि म्हणते, बघितलंस, माझं आयुष्य उद्ध्वस्त करायला निघाली होतीस, माझा साखरपुडा होणार होता, त्या दिवशी अचानक तू याच्याशी लग्न करून आलीस. अर्जुन खरं तर माझा होता माझा, पण आता मात्र बस झालं. आता किती झालं तरी सुद्धा मी या गोष्टींमध्ये पडणार नाही. आता काही झालं तरी सुद्धा मला तुझ्या पाठीशी ठामपणे उभं राहायचं आहे. पण एकच गोष्ट सांगते, ती म्हणजे लवकरात लवकर मला या सर्व गोष्टींमधून बाहेर पडायचं आहे. त्याच वेळेला लगेच मधुभाऊ बोलतात, बस प्रिया, एकच गोष्ट तुला सांगतो, जा पहिल्यांदा इथना. तेव्हा प्रिया बोलते, ओ तुम्ही गप्प बसा, मला तुमच्याशी काही बोलायचं नाही. सायली, कसं वाटलं तुला माझ्याशी माझ्याशी आवाज चढवून बोलायचीस? प्रत्येक वेळेला कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर लपवायचा, प्रत्येक वेळेला मला तोंड कशी पाडायचा, पण कधी नाही कधीतरी तुमचे दिवस खरे समोर माझ्या येणार होते, पण आता मात्र ते दिवस माझ्या समोर आले असं मला वाटायला लागलंय. आता मात्र बस झालं, आता मला कुणाचंच काहीच ऐकायचं नाही. आता जे होईल ते होईल, पण लवकरात लवकर सत्याचा पर्दाफाश करायचा होता आणि तो मी केला. कसा वाटला? तेव्हा मात्र सायली प्रियाचं थोबाड फोडते आणि प्रियाला बोलते, तू काहीही कर, माझं आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न कर, पण माझा संसार मात्र मी उद्ध्वस्त होऊ देणार नाही. मी माझ्या माणसांची मनं जिंकणार. अगं तू मला घरातून बाहेर काढलंयस, पण त्यांच्या मनातून त्यांच्या मनातून कसं बाहेर काढशील? आईने जरी मला घरातून बाहेर काढलं असेल तरी सुद्धा त्यांच्या मनात माझ्याविषयीची जागा तशीच असणार. आणि मला माहिती आहे ना, ती जागा कोणीच कधीच कितीही काही झालं तरी त्यांच्या मनातून काढू शकणार नाही. त्यामुळे प्रिया, तुला काय पाहिजे ते कर, पण मी तुझ्या नाकावर टिचून तन्वी सायली अर्जुन सुभेदार म्हणून त्या घरात प्रवेश करणारच आणि तो दिवस लांब नाही. प्रिया, तुला माहिती तरी आहे का, त्या माणसांना मी माझ्या माझ्याकडून खूप प्रेम लावलंय. ती माणसं माझी आहेत, त्यामुळे ती माणसं माझ्यापासून लांब जाणं शक्यच नाही. तू किती प्रयत्न करायचे तेवढे कर, पण तुझे दिवस भरलेत, माझे नाही. आता मात्र तुला चांगलाच धडा भेटणार आणि लवकरच तुझ्या मुस्काटी देऊन तुला सुभेदारांचे दरवाजे मी कायमचे बंद करणार. त्यावेळेला प्रिया तन सायलीवरती हात उचलायला जाते, तेवढ्यात अर्जुन प्रियाचा हात धरतो आणि जोरात मुरगळतो.
आणि तो प्रियाला बोलतो, बस झाली तुझी नाटकं प्रिया, मला तुझ्या या नाटकांमध्ये अजिबात पडायचं नाही. आजपर्यंत तू आमचा अपमान केलास, प्रत्येक वेळेला आम्हाला तोंडघशी पाडण्याचा प्रयत्न केलास, पण आता नाही या, आता मात्र असा विचार सुद्धा करू कायम मी तुला तोंडघशी पाडणारच. तू काहीही कर तरी सुद्धा मी एकच गोष्ट तुला सांगतो, ती म्हणजे काही झालं तरी मी सायलीला त्या घरात परत घेऊन येणारच, मग काही झालं तरी. तेव्हा प्रिया अर्जुनला बोलते, बघूया ना कोण जिंकतंय ते. त्याच वेळेला सायली अर्जुनचा हात धरत बोलते, बघूयाच आमचं प्रेम जिंकतंय की तुझी ही नालायक जी मस्ती आहे ना ती ती नाही ना उतरवली तर नावाची सायली अर्जुन सुभेदार नाही. तुझा जो हा माज आहे ना तो चांगलाच उतरवणार आणि तुला आमच्या पायाशी आणणार. तेव्हा मात्र प्रिया बोलते, सायली एवढं घरातून बाहेर काढलं तरी सुद्धा तुझा माज काही उतरला नाही. तेव्हा लगेच सायली बोलते, माज, माझा माज कधीच उतरणार नाही, कारण मला पूर्णपणे खात्री आहे मी जे काही करते, जे काही करणार आहे ते योग्यच आहे. काही झालं तरी सुद्धा मी या गोष्टींमधून बाहेर काढणारच आणि लवकरात लवकर सगळ्या गोष्टी क्लिअर करणार. आता मात्र बस, आता मात्र मला या गोष्टींमध्ये पडायचंच नाही. आता जे होईल ते होईल, पण लवकरात लवकर मला या सर्व गोष्टींमधून बाहेर पडायचं आहे आणि त्या गोष्टी क्लिअर केल्याशिवाय मी शांत बसणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरी सुद्धा मी लवकरात लवकर त्या घरात येणारच. तेव्हा लगेच प्रिया हसते आणि बोलते, बघूया ना. त्यावेळेला सायली बोलते, बघूयाच, या वेळेला मीच जिंकणार, कारण या वेळेला माझ्या संसाराचा प्रश्न आहे आणि माझा संसार उद्ध्वस्त करणाऱ्याला मी सोडत नाही. त्याला नाही ना अशी वाट लावली तर नावाची मी सायली नाही. तर तू बघच तुझी काय अवस्था करते ती. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर प्रियाला दिलेले चॅलेंज सायली अर्जुन पूर्ण करू शकतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.